लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख 33वा. विनोदाचा वेदांती आचार्य अत्रे. एखाद्या वक्त्याने सभेत आचार्य अत्रे हे नाव नुसते उच्चारले तरी श्रोत्यांच्या चेहऱ्यावर हास्यभाव उमटतो. अत्रे जाऊन 3 दशके लोटली तरी अत्रे बरोबर हास्य हे समीकरण थोडेसेही पुसट झाले नाही. विनोदाच्या माध्यमातून मानवी जीवनातील विसंगती टिपणारे एक बलदंड साहित्यिक व तुफान वक्ते म्हणून आचार्य अत्र्यांनी आपली खणखणीत मुद्रा जनमानसावर उमटवली आहे. विनोद हे माझे सामर्थ्य आहे असे ते अभिमानाने सांगायचे. त्यांच्या विरोधकांना त्यांच्या विनोदाचीच भीती वाटायची. विनोद तेवढे बंद करा अशी विनवणी ते अत्र्यांना करायचे. यावर अत्रे गरजायचे. एखाद्या सिंहाला म्हणायचे की आम्हाला तुझ्या आयाळीचीच भीती वाटते, तेवढी भादरून तू जंगलामध्ये हिंडत जा. असे अत्रे रोखठोक होते. त्यात ठोक अधिक असायचा. साहित्यिक, विडंबनकार, शिक्षणतज्ज्ञ, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, वृत्तपत्रकार, वक्ते, नेते असा हा अष्टावधानी माणूस. अत्र्यांच्या शब्दात सांगायचे तर 10,000 वर्षात झाला नाही. सासवड येथे 13 ऑगस्ट 1898 रोजी ते जन्माला आले. ऑगस्ट महिन्याबद्दल अत्र्यांचे प्रेम विशेष उफाळून यायचे. वयाची 70 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल मुंबई येथे त्यांचा सत्कार आयोजित केला होता. त्या ठिकाणी त्यांनी सांगितले, ऑगस्टमध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडतात. महामहोपाध्याय पोद्दार यांचा जन्म 5 ऑगस्टचा, स. का. पाटलांचा 14चा, 15 ऑगस्टला स्वातंत्र्य जन्माला आलं. तेव्हा जी मंडळी ऑगस्टमध्ये जन्माला आली नाहीत त्यांची क्षमा मागूनच मी बोलतोय. हशा आणि टाळ्या. अशा या कलंदर व्यक्तिमत्वाचा पिंड कऱ्हेच्या पाण्यावर पोसला. लहान मूल जसे शाळेत रमतगमत जाते तसा मी आयुष्यात रमतगमत चालतो. वाटेत फुलं दिसली तर कविता कर, मुलं दिसली त्यांना गोष्ट सांग, उदास चेहऱ्याचा माणूस दिसला त्याला हसव, दुःखी स्त्री भेटली तिच्या जीवनावर नाटक रच, बोके संन्याशी चालला त्याची टवाळकी कर. गर्दी दिसली तिच्यापुढे व्याख्यान दे. कोणी महापुरुष दिसला त्याचा जय जयकार कर. एखादा मोर्चा आढळला त्यात सामील हो. आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीची मला जिज्ञासा आहे. खिडकी उघडी दिसली की मांजर जसं तिच्यातून डोकावते तसे जीवनात डोकावण्याची मला हौस आहे. ही अत्र्यांची भूमिका त्यांनीच आपल्या मी कसा झालो या ग्रंथात मांडली आहे. बालपणापासूनच अत्रे खोडकर. वयाच्या 9व्या वर्षी ते काव्य आणि नकला करू लागले. मासिक मनोरंजनने त्यांची वाचनाची आवड जोपासली. लोकमान्यांच्या केसरीने वास्तवाची जळजळीत जाणीव दिली. टिळकांना राजद्रोहाच्या आरोपाखाली 6 वर्षांची शिक्षा झाल्यावर त्यांचे सुभेदार मास्तर इतके सद्गदित व क्रोधित झाले की त्यांनी मुलांना डोक्यावरच्या विलायती टोप्यांची जाहीर होळी करण्याचा आदेश दिला. अत्र्यांनी हा आदेश तत्काळ शिरसावंद्य मानला व त्या दिवशी शाळेला सुट्टी घेतली. बोडक्या डोक्याने घरी गेल्यावर वडिलांनी मुस्काटात दिली. देशासाठी टिळक 6 वर्षे शिक्षा भोगतात, आपण टिळकांसाठी फटके खायला काय हरकत आहे, हे अत्र्यांचे उद्गार त्यांचा बाणेदारपणा आणि बंडखोरपणा दाखवतात. प्लेगच्या नावाखाली सुट्टी मिळावी म्हणून एक दांडगा उंदीर जाणीवपूर्वक मारून शाळेत लपवून ठेवणारे अत्रे हे एक बिलंदर व्यक्तिमत्व होते. त्यांच्या वडिलांना बिड्या पिण्याचा नाद होता. त्यांच्या बिड्यात लवंगी फटाकडा घालून जबरदस्त बार उडताच पोबारा करणारे हेच व्यक्तिमत्व पुढे साहित्य, नाट्य, राजकारणात असेच गमतीजमतीचे स्फोट करीत राहिले. साहित्यात जेव्हा मर्ढेकरांच्या नवकाव्याची लाट होती तेव्हा त्या अनाकलनीय काव्यावर ते तुटून पडले. पिपात मेले ओल्या उंदीर या कवितेचा अर्थ प्रत्यक्ष परमेश्वराला तरी लावता येईल का, असा सवाल त्यांनी केला नि ह्याच पिपात मेलेल्या उंदरांच्या पाठीवर बसून नवकाव्याचा प्लेग आपल्या महाराष्ट्रात आला असा उपहासात्मक दणका दिला. विडंबन काव्य हा वाङ्मयीन टीकेचा सुसंस्कृत प्रकार असतो हे खरे, पण अत्र्यांनी रविकिरण मंडळाच्या कवितांवर झेंडूची फुले विडंबन काव्य लिहून जी दाणादाण उडवली ती औरच आहे. मामा वरेरकर, फडके, खांडेकर, माटे, भावे यांच्याशी अत्र्यांचे तात्विक वादविवाद झाले. ते बरेच गाजले.
मामा वरेरकरांसारखा दुसरा महान नाटककार झाला नाही असे अत्रेंनी विधान करताच त्यांचे पूर्ववैमनस्य लक्षात घेऊन सभागृहात हशा उसळला. यावर अत्रे पुढे एवढेच म्हणाले, असे खुद्द मामांचेच मत आहे. आणि त्यानंतर टाळ्यांचा कडकडाट झाला. एखाद्याची खिल्ली उडवावी ती अत्रेंनी. या उलट कोल्हटकर, गडकरी, साने गुरुजी, गाडगे महाराज इत्यादी महापुरुषांवरील अत्रेंची व्यक्तिचित्रणे मराठीतील महान अक्षरशिल्पे आहेत. पंडित नेहरूंच्या मृत्यूनंतर मराठा वृत्तपत्रातून त्यांनी लिहिलेले मृत्युलेख नंतर सूर्यास्त नावाने ग्रंथबद्ध झाले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील नेहरूंच्यावर घणाघाती हल्ला करणारे अत्रे ते हेच का, असा प्रश्न पडावा इतके करुणरम्य काव्य त्यांच्या लेखातून अवतरले आहे. अत्रेंच्या लेखणीला व वाणीला तुकारामांच्या अभंगांचा नि बहिणाबाईंच्या ओव्यांचा गंध होता. लेखक हा समाजाचाच अविभाज्य भाग असतो. तो वाचकांना सामाजिक प्रश्नांना किती ताकदीने भिडवतो त्यावर त्याच्या साहित्याची उंची अवलंबून असते. समाजातले विविध प्रवाह व प्रवृत्ती अत्रेंच्या साहित्यात प्रभावीपणे प्रतिबिंबित झाल्या. मराठी साहित्य संमेलन, नाट्यसंमेलन, पत्रकार संमेलन यांचे अध्यक्षपद भूषविणाऱ्या आचार्यांनी साहित्यकलेच्या क्षेत्रात मुक्त संचार केला. लबाड पुरुषांच्या प्रवृत्ती त्यांनी तो मी नव्हेच मधून चव्हाट्यावर आणल्या. एका संस्थानिकाकडून होणारा व्यायामाचा अतिरेक साष्टांग नमस्कार नाटकाचा विषय केला. स्वैर पुरुषांना लग्नाच्या बेडीत अडकवून त्या बेडीभोवती स्त्रियांनी शृंगार साजाच्या पुष्पमाला गुंफण्याचा संदेश दिला. कुमारी मातृत्वाकडे सहानुभूतीने पाहण्यासाठी उद्याचा संसार मांडला. त्यांचे धर्मवीर, प्रेमवीर, ब्रह्मचारी हे चित्रपट तुफान गाजले. ब्रँडीची बाटली चित्रपटावर प्राध्यापक माटे यांनी टीकेची झोड उठवताच एका प्रचंड सभेसमोर त्यांनी माटेंचा जाहीर पंचनामा केला. अमेरिका खंडाचा शोध लावणाऱ्या कोलंबसने गावच्या गल्लीतला रस्ता चुकावे तसे माटे चुकले असा टोला दिला आणि टीकेची झोड उठवणाऱ्या माटेंनी मुळातच सदर चित्रपट पाहिला नसल्याचा गौप्यस्फोट केला.
अत्रेंच्या श्यामची आई चित्रपटाने सुवर्णपदक तर महात्मा फुले चित्रपटाने रौप्यपदक पटकाविले. असे हे चित्रपटांचा पडदाही काबीज करणारे बहुरंगी बहुढंगी व्यक्तिमत्व 13 जून 1969 या दिवशी काळाच्या पडद्याआड गेले. जीवनाकडे खेळकर दृष्टीने कसे पाहावे नि बोचरे जीवन हसरे कसे करावे याचे रम्य तत्त्वज्ञान सांगणाऱ्या आचार्यांनी विनोदाच्या वेदांतावर आनंद धर्माची उभारणी केली. याच धर्माचा हास्यमंत्र आजही आपणाला ताणतणावातून मुक्त करून तजेलपणाची चैतन्य दीक्षा देतो आहे. हेच प्रल्हाद केशव अत्रे नावाचे नामसामर्थ्य आहे.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.